नमस्कार टेंभुर्णीकर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टेंभुर्णी शहरामधील धनदांडग्यांचा आणि भूमाफियांचा धुमाकूळ. वास्तविक पाहता याला धुमाकूळ का म्हणायचं, तर टेंभुर्णी शहर आणि परिसरातील शासनाच्या जमिनी, देवस्थानच्या जमिनी, वतनांच्या जमिनी भूमाफियांनी घशात घातल्याच घातल्या. परंतु आता ज्या जलस्रोतामुळे, ज्या ओढ्या नाल्यांमुळे टेंभुर्णीतील घाण पाण्याचा त्याचबरोबर पावसाच्या पाण्याचा निचरा होतो, अशा ओढ्या नाल्यावर सुद्धा ह्या धनदांडग्यांचं, भूमाफियांचं डोळे, नजर आता लागून राहिलेले आहे. वास्तविक पाहता टेंभुर्णी शहरातून फार पूर्वंपार वाहत असणारा सर्वात मोठा हा ओढा, या ओढ्यामुळे टेंभुर्णी शहराची दोन विभागात वाटणी झाली. वास्तविक पाहता हा ओढा टेंभुर्णी शहराच्या मध्यवस्तीतून वाहतो म्हणल्यास वावगं ठरणार नाही. पण असं जरी असलं तरी टेंभुर्णी शहराचे दोन्ही भाग हे चढावर असल्याने आणि या ओढ्यामुळे या दोन्ही भागातील घाण पाण्याचा, सांड पाण्याचा, त्याचबरोबर पावसाच्या पाण्याचा निचरा या ओढ्यामुळे होत असल्याने हा ओढा हा टेंभुर्णीच्या स्वच्छतेमध्ये सुद्धा तितकीच महत्वाची भूमिका बजावतो. परंतु याच ओढ्याच्या जमिनीवर, ओढ्यामुळे पडलेल्या कडेच्या जमिनीवर भूमाफियांचा डोळा गेला आणि या भूमाफियांनी हा ओढाही अतिक्रमण करून घशात घालायचं ठरवल्याचं दिसत आहे. खर तर या ओढ्यामुळे अनेक टेंभुर्णीकरांचे पावसाच्या महापुराच्या पाण्यापासून जीव वाचतात. हे पाणी टेंभुर्णी शहरातील सर्व गटारी, नाले, ओढे सगळ्यांना आपल्या पोटात घेऊन हा ओढा टेंभुर्णीची स्वच्छता तर ठेवतोच ठेवतो, पण पावसामुळे आलेल्या मोठ्या पाण्याच्या लोंढ्यापासून सुद्धा टेंभुर्णीकरांना वाचवतो. पण अशा या ओढ्यावर जर अतिक्रमण झालं आणि ह्या ओढा जर बुजवून टाकला आणि ह्या ओढ्याच्या कडेने प्लॉट बांधून त्या जागा, ते घर, जमिनी घर बांधण्यासाठी जर विकल्या गेल्या तर त्या ओढ्या शेजारी राहणाऱ्या लोकांचे काय हाल होणार? आणखी पुन्हा कितीतरी जणांच्या घरात पाणी जाऊन संसार उद्ध्वस्त होणार का? असं चित्र सध्या या ओढ्यावरील अतिक्रमणामुळे पाहायला मिळत आहे. खर तर आजपर्यंत टेंभुर्णी शहराच्या वैभवात भर घालणारा आणि टेंभुर्णी शहराला स्वच्छ ठेवणारा हा ओढा, दोन्ही बाजूनी दुतर्फा झाडी, हिरवागार ओढा आणि मधून वाहणारं पाणी, या ओढ्यामुळे कदाचित टेंभुर्णी शहर हरित शहर म्हणून ओळखलं जायचं. त्याचबरोबर या शहरातून वाहणाऱ्या ओढ्यामुळे या ओढ्यामुळे टेंभुर्णी शहराची दोन भागात विभागणी व्हायची आणि दोन्हीकडील घाण पाणी निचरा या ओढ्याने वाहून जायचं. परंतु आज आपण पाहत आहोत की टेंभुर्णी शहर आणि परिसरातील सर्व गायरानाच्या देवस्थानच्या जमिनी घशात घातल्यानंतर भूमाफियांनी कशा पद्धतीनं या ओढ्याच्या जमिनीवर सुद्धा आपलं लक्ष केंद्रित केलं आणि ओढा बुजवून त्या ठिकाणाहून जमिनी आणि प्लॉट पाडून ते विकून पुन्हा कोट्यवधी बनण्याची स्वप्न या भूमाफियांना कशी पडू लागली ही या चाललेल्या कामावरून दिसत आहे. वास्तविकता आपण बघून घ्या की हा मोठा ओढा, परंतु या ओढ्याच्या कडेने दगड मुरुम टाकून या ओढ्याला बांध घालून हा ओढा बुजवायचं काम या ठिकाणी चालू आहे. इतकंच काय तर या ओढ्याचं पाणी छोट्याशा पाईप मधून काढून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सिमेंटचे पाईप, समोर पहा, समोर सिमेंटचे पाईप टाकलेले इथे दिसत आहेत. वास्तविक पाहता पावसाचं पाणी किती येईल, कधी येईल आणि कसं येईल हे काही कोणाच्या हातात नसतं आणि एवढ्या छोट्या पाईपमधून ते पाणी बसलच असंही सांगता येत नाही. असं असलं तरी या ओढ्याच्या जमिनीच्या हव्यासापोटी हा ओढा बुजवायचं काम चालू आहे. एका रात्रीत कदाचित अधिकाऱ्यांच्या डोळ्यादेखतही झालं असेल. या ठिकाणचे तहसीलदार असतील, मंडल अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, यांनी सुद्धा हे पाहिलं असेल. पण या ओढ्याचं हे बुजवण्याचं आणि अतिक्रमण करण्याचं काम त्यांना का दिसलं नाही आणि त्या भूमाफियावर कारवाई का करावी वाटली नाही हे न समजणारं कोड आहे. पण अशा या अधिकाऱ्यांच्या विरोधात टेंभुर्णीकरांनी एक मोठी चळवळ उभा करून अशा अधिकाऱ्यांना आणि ह्या भूमाफियांना चांगला धडा शिकवणं आज गरजेचं आहे. कदाचित टेंभुर्णीकरांना आपल्या पुढच्या पिढीची काळजी असेल तर याच्या विरोधात एक मोठं आंदोलन उभा राहील असं वाटतं. परंतु सध्या प्रत्येक जणच आपल्या आपल्या प्रपंचात, व्यवसायात आणि धंद्यात मग्न झाल्यामुळे या अशा लोकांचं फावतं आहे. त्यामुळेच आज टेंभुर्णीकरांचं वैभव असलेलं टेंभुर्णीकरांच्या पुढच्या पिढीच्या विकासासाठी, मग ग्राउंड बनवण्यासाठी असतील, मंदिरं बांधण्यासाठी असतील, शाळा बांधण्यासाठी असतील, असणाऱ्या देवस्थान, वतन आणि शासनाच्या जागा भूमाफियांनी घशात घातल्या आणि आज हा ओढाही घशात घालणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आता या अधिकाऱ्यावर आणि या भूमाफियावर काय कारवाई होणार याकडे टेंभुर्णीकर आणि परिसरातील सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खरं तर यांना लवकरच धडा शिकवणं गरजेचं आहे. महसूलच्या कर्मचाऱ्यांना, ग्रामसेवकांना यांनाही या बाबतीत जागृत करणं गरजेचं आहे आणि जागे असून जर ते झोपीचं सोंग घेत असतील तर त्यांना टेंभुर्णीकरांनी, टेंभुर्णीतील नागरिकांनी चांगला धडा शिकवणं गरजेचं आहे. परंतु यापुढे काय होणार, याकडे टेंभुर्णीकर कशा पद्धतीने पाहणार, हे येणारा काळच ठरवेल. मी विष्णू बिचकुले, गावकूस आणि MarathiDastakसाठी टेंभुर्णी.